सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यामधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलींची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. या बदली प्रक्रियेमध्ये नक्की संवर्ग एकमध्ये कोणत्या शिक्षकांचा समावेश होतो याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी सुधारित धोरण दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाने जाहीर केलं होतं आणि या शासकीय परिपत्रकानुसार किंवा या शासन निर्णयानुसार नक्की संवर्ग एक मध्ये कोणत्या शिक्षकांचा समावेश होतो ते आता आपण समजून घेऊया. या शासन निर्णयामध्ये एक पॉईंट आठ हा मुद्दा होता, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक. यामध्ये खालील नमूद संवर्गाचे शिक्षक हे विशेष संवर्ग शिक्षक भाग एक म्हणून गणले जातात. तर आता नक्की विशेष संवर्ग एक मध्ये कोणत्या शिक्षकाचा समावेश होतो ते आपण समजूया. पहा, पहा एक आहे पक्षाघाताने आजारी शिक्षक म्हणजे पॅरालिसिस ज्या शिक्षकांना झालेला आहे अशा शिक्षकांचा समावेश संवर्ग एक मध्ये होतो. त्यानंतर पुढे दुसरा मुद्दा आहे दिव्यांग शिक्षक. त्यामध्ये जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक चौदा एक दोन हजार अकरा मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र त्यांना आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक, पालक म्हणजे आई वडील किंवा नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत अशा शिक्षकांचा दिव्यांग शिक्षक या संवर्गामध्ये समावेश होतो. यामध्ये आपल्याला जर समजलं असेल तर स्वतः शिक्षक जर दिव्यांग शिक्षक असतील तर त्यांचा देखील समावेश याच्यामध्ये होतो. त्यासाठी त्यांना विशेष सक्षम अधिकाऱ्याचे काय लागणार आहे, प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालकांचा देखील या संवर्गामध्ये समावेश होतो. पालक म्हणजे या ठिकाणी आई वडील किंवा आई वडील नसतील तर अशा मुलांचे बहीण भाऊ असणारे शिक्षकांचा देखील या ठिकाणी समावेश होणार आहे. याशिवाय ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. त्यानंतर पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक तीन पहा, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक यांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. त्यानंतर पुढे एकच मूत्रपिंड म्हणजे किडनी असलेले किंवा ज्यांचं मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक किंवा डायलिसिस शिक्षक. बघा या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की ज्यांना एकच किडनी असणाऱ्या शिक्षकांचा समावेश होतो किंवा ज्यांच्या किडनीचं काही रोपण केलेलं आहे अशा शिक्षकांचा समावेश होतो किंवा जे जे शिक्षक डायलिसिसवर असतात त्यांचा देखील या संवर्ग एक मध्ये काय होतो, समावेश होतो. त्यानंतर पुढील पाच क्रमांकाचा मुद्दा आहे यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक म्हणजे ज्यांचं लिव्हर प्रत्यारोपण झालेले आहे अशा शिक्षकांचा देखील या संवर्ग एक मध्ये काय होतो, समावेश होतो. त्यानंतर पुढील मुद्दा आहे कॅन्सरने म्हणजेच कर्करोगाने आजारी असणाऱ्या शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होत असतो, समावेश होत असतो. याशिवाय ज्या शिक्षकांना मेंदूचा आजार आहे अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर एक पॉईंट आठ पॉईंट आठ मुद्दा आहे मुद्दा आहे थॅलेसिमिया किंवा कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक.
किंवा ज्या जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार असे जर दोष मुलांमध्ये असतील तर अशा पालकांचा देखील समावेश होतो. आता या ठिकाणी पालक म्हणजे कोण सांगितले? आई वडील किंवा नसल्यास बहीण किंवा भाऊ असणारे शिक्षक. तसेच ज्या शिक्षकांचे आई वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहे अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. जर एखाद्या शिक्षकाचे आई वडील कॅन्सरग्रस्त असतील आणि त्यावर उपचार करण्यासाठी त्यांची गरज लागत असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. पुढे पुढील मुद्दा आहे एक पॉईंट आठ पॉईंट नऊ, माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानाच्या पत्नी किंवा विधवा यांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होतो? समावेश होतो. याशिवाय विधवा शिक्षक, ज्या विधवा शिक्षक आहेत त्यांचा देखील एक संवर्ग एक मध्ये काय होत असतो? समावेश होत असतो. कुमारिका शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये आपल्याला समावेश होताना दिसतो. याशिवाय परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. आणि वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण झालेले जे शिक्षक आहेत त्यांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होत असतो? समावेश होत असतो. पुढे एक पॉईंट आठ पॉईंट चौदा आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात तसेच स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत. पहा, जर एखाद्या घरामध्ये स्वातंत्र्य सैनिक असतील आणि त्यांचे मुलगा, मुलगी, नातू किंवा नात हे जर शिक्षक असतील आणि ते स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत म्हणजे जिवंत असेपर्यंत अशा शिक्षकांचा देखील काय होणार आहे? संवर्ग एक मध्ये समावेश होणार आहे. पुढे आहे पहा, खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक. एखाद्या शिक्षकाचा जोडीदार जर खालील आजाराने व्याधीग्रस्त असेल तर त्यांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होतो. यामध्ये हृदय शिक्षकाचा जोडीदार हृदय शस्त्रक्रिया झालेला असेल तर हार्टचं ऑपरेशन वगैरे झालेलं असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये समावेश होणार आहे. हे एकच मूत्रपिंड म्हणजे किडनी असलेले किंवा मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी किंवा डायलिसिस सुरू असलेले असा जर जोडीदार असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होणार आहे? समावेश होणार आहे. पुढे आहे यकृत प्रत्यारोपण झालेले म्हणजेच लिव्हरचं प्रत्यारोपण झालेलं आहे किंवा लिव्हर बदललेलं असेल तर असा जर जोडीदार असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होणार आहे? समावेश होणार आहे. त्यानंतर कॅन्सरने म्हणजेच कर्करोगाने आजारी असलेल्या जर जोडीदार असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होणार आहे? समावेश होणार आहे. याशिवाय जोडीदाराला जर मेंदूचा आजार असेल तर अशा शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होणार आहे? समावेश होणार आहे. आणि पुढे थॅलेसिमिया विकारग्रस्त असलेले जर जोडीदार असतील तर अशा जोडीदार असणाऱ्या शिक्षकांचा देखील संवर्ग एक मध्ये काय होणार आहे? समावेश होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग एक मध्ये नक्की कोणत्या शिक्षकांचा समावेश असतो याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.